सकाळी साडेसात वाजले होते आणि वैभव फुल मूडमध्ये होता. picnic ला जायचं होतं, काम आटपून निघायचं होतं. अ, पाहू शकते संध्या आणि जयवंत कामाच्या मूडमध्ये होते. picnic चा माहोल होता, पण काम पूर्ण केल्याशिवाय ऑफिसमधून निघू शकत नव्हते, त्यामुळं पुढे चिंतेमध्ये होते. संध्या तर एकदम अशी जाणवत होती की मला निघायचंच आहे, पण दाखवत होतं की मी काम करतोय. आम्ही आमचं काम आटपून सहज निघालो. अगदी बसजवळ येऊन थांबलो. योगेश सरांनी नारळ वाढवण्याकरता देवाची पूजा केली आणि नारळ फोडला. नारळ फोडून आम्ही थेट बसमध्ये बसलो आणि निघालो alibagh picnic साठी. सूर्योदयाची संपूर्ण team, Pramod sir, Bharat sir, Sangeeta madam सहित आम्ही सर्वजण बसमध्ये बसलो आणि गणपती बाप्पाचं नाव घेतलं आणि picnic. मग काय, डी जे लागला आणि महिला मंडळ ऑन फायर, डी जेवरती फुल मजा करत महिला मंडळ सहित सगळेच जण खूप मजा करत होते आणि picnic ला अशा तऱ्हेने खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. आज picnic मध्ये खूप धमाल येणार होती. त्यानंतर नाश्त्यासाठी थोडा वेळ गाडी थांबली, आम्ही थोडी चर्चा केली. त्यानंतर सर्वजणांना भूक लागली होती. सकाळचे जवळजवळ नऊ वाजले होते. त्यानंतर थोडासा नाश्ता खरंच गरज होती, चहा आणि नाश्त्याची खरंच गरज होती. थोडेसे फोटो काढले संगीता मॅडमसोबत. चहा कशी आहे? चहा कशी आहे?
मस्त.
मस्त आवडले चहा मॅडम.
हे ब्लॉग करणार आहेत का? आणि आपल्याला पाठवतो. हो नाही.
तृप्ती सगळ्यात उशीर आलेले आहेत.
ये मैं हूँ, ये मेरे फ्रेंड्स हैं और हम लोग चाय पी रहे हैं. दोस्तों, ये है चाय, इसको बोलते हैं चाय. चलो दोस्तों, चाय पी लो.
महिला मंडळामध्ये पुन्हा एकदा चहा पिऊन पुन्हा एकदा तोच जोश आणि तोच जोश पुन्हा कंटिन्यू करून महिला मंडळ त्याच जोशमध्ये पुन्हा एकदा ट्रॅव्हलिंगला सुरुवात. त्यानंतर खरी मजा येणार होती ती थोडीशी ताकद आली होती ती आमच्या पंकज सरांकडे. पंकज सरांचे नवीन नवीन गाणे ऐकण्यासाठी आम्ही सगळेच उत्सुक होतो.
जय जय महाराष्ट्र माझा,
मराठे वीर दौडले सात,
आता माणूस ओले किंचित ओले सरदार सरदाऊन उठले केले किती पेक टाकले काय झेलले भारे उतरली धुळी बेसात निमिषात.
मराठे वीर दौडले सात,
वेळात मराठे
वीर दौडले सात.
धोबी ही धोब्याची बायको एक सोन्याचा रुपया, एक चांदीचा रुपया, तिला हवाय चकल्या, तिला हवाय चकल्या, तिला चकल्या बिकल्या काय नको, तिला नवरा पाहिजे टकल्या.
देवा रे देवा, देवा रे देवा,
ही टकल्याची बायको एक सोन्याचा रुपया, एक चांदीचा रुपया, तिला हवाय तांबाटी, तिला हवाय तांबाटी, तिला तांबाटी बिंबाटी काय नको, तिला नवरा पाहिजे कामाटी. ही कामाट्याची बायको एक सोन्याचा रुपया, एक चांदीचा रुपया,
अरे देवा, देवा रे देवा, देवा रे देवा. आणि फायनली आम्ही येऊन पोचलो आक्षी बीचवरील रिसॉर्टवरती. फुल धमाल मस्ती येणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. फुल मजा मस्ती असणार आहे आणि हा फुल व्हिडिओ लवकरच यूट्यूबच्या पुढच्या भागामध्ये येणार आहे, तेव्हा या व्हिडिओ सहित बाकीचे व्हिडिओसुद्धा शेवटपर्यंत नक्की पहा.
Finally we reached Harba Resort.
Welcome to our resort, Harba Resort. बाकी का ब्लॉग हम आपको कंटिन्यू करेंगे.
तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.